Hey you all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज फायनली माहेराला निरोप द्यायचा वेळ आलेला आहे आणि ॲक्च्युली मी प्रयत्न करते की इमोशनल नाही व्हायचं, बट I बाबा खूप जास्त इमोशनल होतात, तर ते होऊनच जातं. तर फायनली आज मी चाललेली आहे. मी इथे आठ दहा दिवस होती ऑलमोस्ट आणि आता जाते आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे अमरावतीला आणि एक दिवस तिथे राहणार आज रात्र आणि परवा सकाळी मग आम्ही सॉरी उद्या सकाळी मग आम्ही निघणार आहे पुण्यासाठी. आणि खूप दिवस इकडे झालेत आमचे, वीस बावीस दिवस गेलेले आहेत. तर खूप जास्ती कनेक्ट होऊन जातो, म्हणून आम्हाला असं वाटतं ना एवढे दिवस नाहीच राहायचं. एवढे दिवस राहिलं की मग जायची इच्छा होत नाही आणि गेल्यानंतर यांनासुद्धा करमत नाही आणि आम्हालाही करमत नाही, मग ते कसं तरी होतं. तरी आम्ही कसं तरी आमच्या कामांमध्ये बिझी होऊन जातो, कारण इथनं गेल्यानंतर शेड्यूल लागायला वेळ लागतो. पण मग ना पण मग यांना फार बोर होतं. आणि अनाया मॅडम आतापर्यंत झोपलेल्या होत्या, आता त्या उठलेल्या आहेत. निन्नू निन्नू कचा झोपा होता का तू एवढा वेळ झोपा होता? तर मग आता ती उठलेली आहे. आता मी फ्रेश झाली, माझी आंघोळ वगैरे सगळं करून घेतलं आणि म्हटलं चला नाश्ता पण झाला, चहा नाश्ता सगळं करून घेतलं. लवकर लवकर आवरलं, कारण घरी लवकर पोहोचायचं आहे आम्हाला. जाता जाता रोशनच्या मामाकडे पण जायचं आहे आम्हाला, तर त्यामुळे लवकर लवकर आवरून रेडी झाली. आता अनाया उठली, तिला आता काही तिला काही मी आता आंघोळ वगैरे घालत नाही, कारण आता जस्ट उठलेली आहे, तर एवढं सकाळी नको. आणि जास्ती सकाळ नाही, ॲक्च्युली नऊ वाजलेले आहेत आता. तर मॅडम आज खूप वेळ झोपल्या, मला झोपू दिलं नाही आणि स्वतः झोपल्या आहे मस्त. तर आता मी ना तिला फक्त फ्रेश करून देते आणि मग आम्ही निघतो. तर तुम्हाला दाखवतेच आज दिवसभर पुढे काय होतं. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया मग पुढे.
मी खाऊ देऊ का मग तुला?
चालली चालली तू? बाय.
पिल्लू जाते मग मम्मा जेवण.
चला जायचं?
इले जेवायचं नाही दिलं ना, खूप भूक करून नको झालं पाहिजे ना थोडं थोडंसं.
नाही, बारा साडे बारा वाजता.
तरी पण तिले बारा वाजेपर्यंत ठेवल का?
फायनली आता निघायची वेळ आली आणि आईला काही तिला सोडायची इच्छा होत नाही आहे. इतके दिवस राहिल्यावर ना खूप जास्ती अटॅचमेंट होऊन जाते. आणि आज फायनली मामा व्हिडिओमध्ये आला. हा अनायाचा मोठा मामा आहे. आतापर्यंत काही त्याला व्हिडिओ देणं शक्य झालं नाही, मला पण तुम्हाला दाखवणं शक्य झालं नाही, कारण ना त्याचं ऑफिस सकाळी सुरू होऊन जातं, तोपर्यंत मी उठायचीच असते आणि मग नंतर काही व्हिडिओ शूट घेतला गेला नाही. पण आज शेवटच्या दिवशी तो आला फायनली. तर आता त्याच्याकडे गेली, थोडीशी मज्जा सुरू आहे तिची.
ये ना मग सोना, अरे बाबा माझ्या जेव येणार आहे, माझ्या जेव ये ना मा, मी खाऊ देते ना तुला. इकडे पा, इकडे पा, हे घे, हे घे, हे हे खाऊ.
आमच्याकडे ना छोटं बाळ असलं की खाऊ मिळतो, म्हणजेच पैसे मिळतात आणि लहान मुलांना त्याची खूप मजा येते. आता अनायाला तर कळत नाही सध्या, पण थोडीशी मोठी झाली की खूप मजा येईल तिला पण, की हां मला मस्त खाऊ मिळाला असं. तर तुमच्याकडे पण असं होतं का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथे ना तिची धडपड चाललेली आहे आईच्या हातातले पैसे घ्यायसाठी, कारण तिला ते तोंडात घालायचे असतात.
अह, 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 अह. पैसे पाहिजे, खाऊ पाहिजे तुला. हा, घे, घे आता घे. अच्छा हा, घे.
तोंडात टाकेल आहे.
बाबा ये. अशी तोंडात नाही टाकू बाबा. लागलं असतं ते ना तिले.
पडली का?
अशी सुंदर लेकरू झालं बाबा, अशी सुंदर होऊन गेलं ना.
गाडू भेटलं.
देऊन दे मा, देऊन दे मम्माला, दे मम्माला, मम्माला दे, मम्माला दे, मम्माला दे.
पैसे दे म्हणते, पैसे
दे.
आता बंद.
अरे बाबा, अरे मग असं नाही लढत हा?
दे तिच्या हातात.
दे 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 ना थोडा.
घेऊन घे पैसे हातात तर दे.
घे मग, घे घे बेटा, घे. हो मग तुझेच आहे मा, हो हो तुझेच आहे. कोण दिले मग? मामाने दिले का मग? ओ बाबा बाबा बाबा, ए अशी म्हणू नको.
ए, ते हसून राहिली का जडत आहे?
हसते की रडते? हा, हा, हा.
चल.
हो हो, अशी तोंडात नाही टाकायची फक्त.
एक अजून काही दुसऱ्याचं पाहू.
बाई हे घे ना ते ग्रुप वगैरे खेळ आणि ते शेप घेऊन जा, चिक्कू घेऊन जा ना तिला.
फायनली निघायची वेळ आली आणि खूप प्रयत्न करते की रडायचं नाही, हसत हसत जायचं, पण ते काही शक्यच होत नाही. रडायला येतच आणि आई सुरुवात करते, मग मला येतच.
हम्म.
हम्म.
तिथनं निघाल्यानंतर रोशनच्या मामांकडे आम्हाला थांबायचं होतं थोडा वेळ आणि ते अमरावतीला जाता जाताच आम्हाला मध्ये लागतं, तर आम्ही तिथे जातो. आणि तिथे जाण्याचं मुख्य कारण म्हणजे आमच्या तिथे दादी आहेत, ह्या रोशनच्या आजी आहेत, म्हणजेच अनायाच्या पणजी होतात. आणि अनाया इतकी लकी आहे की तिला पणजीसुद्धा बघायला मिळालेल्या आहेत आणि ती काही तिकडे त्यांच्याकडे जात नव्हती.
नाही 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 नाही.
आज आज अनायाची सकाळी आंघोळच नव्हती केली, मग आजीने आल्याबरोबर तिला मस्त आंघोळ घालून दिली. अजून आमचं जेवण व्हायचंच आहे. आम्ही आलो आणि लगेच तिला पहिले खाऊ घातलं कारण तिच्या जेवणाची वेळ झालेली होती. येता येता आम्ही मामांकडे थांबलो होतो, तिथे थोडा वेळ थांबलो, मग लगेच घरी आलो. अनायाला जेवण दिलं आणि आत्ता आंघोळ करतोय नंतर, कारण तिच्या जेवणाची वेळ झालेली होती. तिला फक्त मी ब्रेस्ट फीडच केलं होतं. आता मस्त ती आजीबरोबर आंघोळ करते आहे. आजचा दिवस ती आजीबरोबरच खेळणार आहे, कारण आता उद्या आम्ही निघणार आहे. अनायाची आंघोळ झाली, त्यानंतर तिला झोपवून दिलं. आम्ही सुद्धा थोडासा आराम केला. मग चार वाजले संध्याकाळी रोशनला इथे मी दही खायला दिलेलं होतं. आणि आजकाल कसं असतं ना, आम्ही जे काही खाऊ ते अनायाला पाहिजेच असतं आणि दही तर तिचं खूप जास्ती फेवरेट आहे. पण हे थोडं आंबट होतं तर म्हटलं नको द्यायला, पण मॅडम काही ऐकायला तयार नव्हत्या. आणि आजकाल सगळं उभं राहूनच हवं असतं आम्हाला, आम्ही उभं राहतो आणि मग दे. तर इथे रोशन तिला थोडं थोडं दही पण देतो आहे. आणि आजकाल ना आम्ही जे काही खातो ना त्यातलं थोडंसं तिला द्यायचा प्रयत्न करतो, म्हणजे तिला प्रत्येक गोष्टीची आता टेस्ट कळायला हवी.
पडलं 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 पडलं. आवडलं अनुला, आवडलं अनुला.
सानवा राखू सांचा दिवा पाखरगाल देवा.
संध्याकाळी दिवा लावायची वेळ झाली आणि नेहमीप्रमाणे मम्मींनी अंग अनायाच्या अंगावरनं दिवा उतरवला. आणि मम्मी हे दिवा लावताना काय म्हणतात याची रील लवकरच तुमच्यापुढे येणार आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.